मागील 8 ते 10 दिवसानंतर पंढरपूर शहरात पुन्हा एकदा पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर नगरपालिकेने ड्रेनेज, रस्ता, नाले साफसफाई, मुरूम टाकणे या सर्व गोष्टी वेळेत पूर्ण होणे गरजेचे होते, मात्र तसे झाले नाही. त्यातच आता काही दिवसावर आषाढी वारी तोंडावर आली आहे. तरी सुद्धा अनेक ठिकाणी नगरपालिका प्रशासनाकडून खडीकरण, डांबरीकरण, रस्ता, मुरूम असे छोटे मोठे विकास काम राहिल्याचे दिसून आले. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे पंढरपूर शहरातील कुंभार गल्ली, शिंदे नाईक नगर, सटवाई मंदिर समोरील बोळ नंबर 2 येथे नागरिकांना वहिवाटीसाठी सुद्धा रस्ता नसल्याने नागरिकांनी प्रचंड संताप व्यक्त केलाय. वर्षानुवर्ष आमदार, नगराध्यक्ष, नगरसेवक असे लोकप्रतिनिधी बदलत गेले तरी देखील कुंभार गल्ली येथील नागरिकांना विकास कामासाठी वाली काही अजून भेटला नाही. त्याचीच दखल घेत मागील आठवड्यातच पंढरपूर मंगळवेढाचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी जनतेच्या समस्या जाणून घेत रोडची पाहणी केली व मुरूम टाकून रस्ता लगेचच पूर्ण करू असे आश्वासन दिले. तशा सूचना पालिका प्रशासनाच्या अधिकाऱ्याला दिल्या, मात्र संबंधित ठेकेदाराने दगडाच्या आकाराचे मोठमोठे मुरूम हातरून रडक्याचे डोळे पुसण्याचे काम प्रभागातील जनतेचे केले आहे. एवढेच नव्हे तर त्या रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना, वाहनधारकांना त्या हातरलेल्या मुरूम खडीकरणाचा त्रास होऊ लागलाय. तर मागील 2 दिवसांपूर्वीच या रोडवर एक अपघात झाल्याची घटना देखील तेथील रहिवाशांनी सांगितली. तसेच पंढरपूर हे संतांचे माहेरघर म्हणून ओळखले जाते, मात्र याच पंढरपुरात येणाऱ्या भाविक भक्तांना सुद्धा मोठ्या प्रमाणात तारेवरची कसरत करावी लागत आहे. याच कुंभार गल्ली येथे आजूबाजूला छोटे मोठे मठ सुद्धा आहेत, तेथे मोठ्या प्रमाणात भाविक येतात. स्थानिक नागरिकांबरोबरच भाविकांना सुद्धा या रस्त्याचा त्रास होत आहे. त्याचबरोबर डेंग्यू, मलेरिया आणि आता नवीन आलेला व्हायरस म्हणजे झिका याचा जर प्रादुर्भाव वाढल्यास आणि आमच्या येथील स्थानिक नागरिकांना काही जीव धोक्यात झाल्यास त्याला जिम्मेदार कोण, असा संतप्त सवाल विचारत महिलांनी रस्त्यावर उतरून रस्त्याचे काम झालंच पाहिजे अशी जोरदार घोषणाबाजी केली. तर दुसरीकडे रस्त्याचे काम मार्गी लागण्यापूर्वीच विद्यमान आमदार समाधान आवताडे यांचे विकास निधीचे बोर्ड झळकू लागले आहेत. तर पाहूया काय म्हणाले संतप्त नागरिक.
नवीन सोलापूर रोड, शिंदे नाईक नगर इथून बोलते मी. गेल्या 8 दिवसापासून पाऊस उघडला होता, पण कुणी दखल घेतली नाही. इथं नुसता मुरुम टाकून ठेवलाय थोडासा, परत पाऊस चालू झाला, परत तीच होते. आमदार साहेबांच्या ह्याच्यावर काम करतो म्हणत होते, पण कुणीच काय दखल घेतली नाही.
नुसता मुरुम टाकून ठेवलाय?
नुसता मुरुम टाकून ठेवलाय.
मग तुम्हाला यायला जायला वगैरे त्रास होतो?
हे जायला आम्हाला त्रास होतोय. परवा माझा मुलगा नातू पडला खाली गाडीवरनं घसरून. मग ह्याला जबाबदार कोण आहे?
करायचं या माणसाला आजार होतोय, डेंगू होतोय, चिकनगुनिया होतोय, मग त्याला कोण जबाबदार होणार आहे आता?
काय अपेक्षा काय तुमची आता?
अपेक्षा म्हणजे तर रस्ता नाही, सगळीच अपेक्षा काय आहे, अपेक्षा कुठलीच पूर्ण झालेली नाही.
2 दिवस आठवड्याखाली आमदार येऊन गेले.
हो, करतो म्हटले होते, पण अजून तर आले नाही तिकडे.
आश्वासन दिले नुसतं.
मुरुम टाकून गेले नुसतं.
मुरुम टाकला फक्त.
ते बी नेहमी अर्धा टाकलाय काय? मुरुम टाकून गेलेत नुसतं, आश्वासन दिले त्यांनी, त्यांनी काही केलेलं नाही इथून पुढं.
काहीच केलं नाही, फक्त
काहीच केलं नाही, फक्त मुरुम टाकलंय.
हो, आले होते. त्यांनी सांगितलं नुसतं की आम्ही करतो रोड, पण त्यांनी काही रोड केलेला नाही.
सोनाली बालाजी कासार, कुंभार गलीतनं बोलते मी. मध्ये तुम्ही बघितलेलं की पावसाचं पाणी वगैरे किती साठलं होतं. CO साहेब येऊन गेले, आमदार साहेब येऊन गेले, त्यांनी सगळं बघितलं, दखल घेतली. मच्छर झालेत, किडे झालेत, त्याच्यावरती थोडंसं त्यांनी फक्त जास्त काही काम केलं नाही, थोडंसंच काम केलं. पण त्यांनी मुरुम काय आम्हाला एक एक दीड दीड फूट टाकून देतो म्हणले होते, तेवढं सुद्धा त्यांनी टाकून दिलं नाही. नुसतं उगाच पायाला तळ पायाला लागला असं मुरुम टाकलाय, खडा म्हणून टाकलाय, गाडीसुद्धा जात नाही, काय नाही, याय जायला येत नाही गाडीवरती, काय नाही. आणि नंतर ना आम्हाला त्यांनी म्हणले की रस्ता वगैरे करून देतो, पण परत आम्ही त्यांना फोन केलं तर त्यांनी म्हणले वारी झाल्यावर करून देतो. नुसतं आश्वासन चाललंय. मग ह्याच्यावरती काहीतरी तोडगा काढावा आणि पट करून आम्हाला रोड करून द्यावे.
मग आता म्हणजे रडक्याचे डोळे पुसण्याचं काम झालं असं मला वाटतं.
हा, रडक्याचे डोळे पुसण्यासारखं काम केलेलं आहे त्यांनी.
आता इथं आषाढीमुळे वारकरी पण येत असतील.
आणि काय झालं माहिती आहे का, आम्ही मुरुम टाका म्हटलं तर त्यांना ते कॉन्ट्रॅक्टदार आहेत का नाही त्यांच्यासुद्धा आमचं वाद झालेलं आहे. तुम्ही एवढंच का टाकायला लागलाय, जास्त टाकायला, मला CEOने सांगू द्या मग मी तेवढंच टाकतो म्हणून माझ्या मिस्टरांचा सुद्धा वाद सुद्धा झालेला आहे त्यांच्या संगट. ते जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत का नाही त्यांच्या संगट वाद सुद्धा झालेला आहे आमचा. आणि वारकरी वगैरे येतात, लहान मुलं तुम्ही बघितलेलं आहे इथं छोटे छोटे, कसं जायचं कसं जायचं यायचं जायचं शाळेला, परत आता वारकरी येणार, त्यांच्या गाड्या येणार, गाड्या घसरतात वगैरे सगळ्यांच्या इथं.
कॉन्ट्रॅक्टदार काय म्हणाले?
कॉन्ट्रॅक्टदार बघा, त्यांनी फक्त आमच्या मिस्टरांनी फक्त त्यांना म्हटलं की अहो तुम्ही मुरुम असं का टाकायला लागलाय पातळ पातळ. ती म्हटले मला सांगायची काय गरज नाही, म्हटले मला CEO साहेब येऊ द्या मग मी तवाच टाकतो, करा नाही तर राहू द्या तसं, असं आडवं बोलले माझ्या मिस्टरांशी. कुणाला सुद्धा ही गोष्ट माहित नाही, पण त्या दोघांचं तिथं ह्याच्या
आमदार साहेबातून फंडातून काम झाल्याचे बॅनर तुमच्या वार्डात
ही इकडं बॅनर लावलेला आहे, तिकडचा काही विशेष काय केला नाही त्यांनी. इथं काय इथं तर बघितलं आता तुम्ही एवढं टाकलंय बॅनर तर अगोदरच लावलाय.
नाही नाही, बॅनर झळकू लागले कामा अगोदरच.
हां
काय वाटतं, कामा अगोदरच बॅनर झळकू लागले? काय
हा, झळकू लागलेत. आता ते तुम्ही बघू शकताय कसं आहे, काम तर केलंय त्यांनी आणि बॅनर तर आधीच लावलाय. एवढीच विनंती आहे की आम्हाला रोड करून द्यावे त्यांनी पट करून.
नाही, म्हणजे भविष्यात आगामी विधानसभेला तुम्ही जर तुमची विकास कामे नाही झाली तर तुम्ही सर्व महिला वगैरे काय बहिष्कार टाकणार आहात का मतदानावर?
हो हो, बहिष्कार टाकणार आहे सगळेजण, बहिष्कार टाकणार आहे ना?
टाकणार, टाकणार, बहिष्कार टाकणार.
हां,
हो.
बहिष्कार टाकणार आहेत.
म्हणजे तुमचे विकास कामं नाही झाली तर तुम्ही बहिष्कार टाकणार.